Shirur Lok Sabha मतदारसंघातील व जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील 100 वर्षांचे श्री दत्तात्रय वाजगे बाबा यांनी नारायणगाव येथे त्यांचे नातू पत्रकार व आपला आवाज न्यूजचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांच्या समवेत जाऊन लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी मतदानाचा हक्क बजावला आहे. चला तर पाहूया त्यांची एक प्रतिक्रिया तेज तुफान न्यूजवर. ब्युरो रिपोर्ट, नारायणगाव.
म्हणजे बुवा, आतापर्यंत किती वेळा मतदान केले?
बरेच वेळा.
वयाच्या किती वेळा त्यांना सांगितलं?
बरेच वेळा केले.
वयाच्या किती वर्षापासून?
त्यांना एवढं सांगता येतं.
आता तुमचं वय 100 आहे, तुम्ही आज मतदानाला आलात. अनेक जण मतदानाला येत नाही, काय सांगाल?
बहुतेक मी मतदानाला आलेलोच आहे, सुरू झाल्यापासून.
ते म्हणतात की बरेच मतदान करायला येत नाही. तुम्ही जे मतदान करायला येत नाही त्यांना काय सांगाल?
ते काय सांगायचं आपण, ते काय ऐकणार आहे?
मतदान केलं पाहिजे.
हां.
प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे ना, असं सांगा त्यांना.
ते काय लोक आता.
नाही, प्रत्येकाने मतदान करायचं का नाही करायचं असं त्यांचं म्हणणं आहे. ते काय म्हणतात, प्रत्येकाने मतदान करायचं का नाही?
करायचं, करायला पाहिजे.
कशासाठी केलं पाहिजे मतदान?
हां, आता काय हां.
लोकशाहीसाठी. लोकशाही टिकवण्यासाठी.
हां.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.